नमस्कार, तर आज मी बनवणार आहे कोंबडीवडे आणि चिकन. चिकनमध्ये मी ओले काजूगर घालणार आहे. तर त्यासाठी आता लागणारे साहित्य आपण बघूया. हे मी भाजणीचं वड्याचं पीठ घेतलं आहे. हे 4 कप मी वड्याचं पीठ घेतलं आहे. हा एक मध्यम आकाराचा कांदा बारीक किसून घेतला आहे. हा कांदा बारीक एकदम किसून घेतल्यानंतर मी हे एका पातेलीमध्ये 2 कप पाणी घेतलं आहे भरून. आता ह्या पाण्यामध्ये मी हा किसून घेतलेला कांदा सर्व घालून घेतला. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये आता हे चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे मी. हे 1.5 चमचा मीठ घातलं आहे. हा अर्धा चमचा हळद घातली आहे मी आणि 1 चमचा तेल घालून हे सर्व मी गॅसवरती ठेवून चांगलं शिजवून घेणार आहे. म्हणजे कांदा चांगला नरम होईपर्यंत शिजवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली. कांदा मध्ये मध्ये आपण बघायचा शिजला आहे काय. कांदा शिजल्यानंतर मी हा गॅस बंद करून घेतला. गॅस बंद करून घेतल्यानंतर हे पाणी मी त्या पिठामध्ये थोडं थोडं करून घालून घेते आहे. पाणी हे गरम गरमच ओतून घ्यायचं आहे त्या पिठामध्ये, म्हणजे वडे खूप छान होतात. आता थोडं थोडं करून हे पाणी ओतून घेतलं आहे मी त्या पिठात आणि हे असं मिक्स करून घेते मी चमच्याने. हाताने आपण करू नाही शकत कारण ते भरपूर गरम आहे. पाणी थोडं थोडं करून सर्व घालून झाल्यानंतर हे पीठ आपण हाताने मळायचं आहे. थोडं गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. आता हे सर्व पाणी मी गरम घालून घेतलं आहे त्या पिठामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घेते चमच्याने. आता हे थोडं थंड होईपर्यंत हे चमच्यानेच मी एकत्र करून घेते आहे. आता हे थोडं थंड झालं आहे, त्याच्यामध्ये मी हात घालून आता हे हाताने मळून घेते आहे पीठ. आता हे थोडं कोमट पाणी करून घेतलं आहे मी. गरजेनुसार त्याच्यात पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. पीठ गरमच आहे, हाताला चटके लागत आहेत. आता हे गरम गरम असतानाच चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ. आता हे थोडं थोडं करून असं मी पुन्हा अर्धा कप पाणी घातलं आहे. थोडं पीठ मऊ ठेवायचं आहे, एकदम घट्ट पण नाही, एकदम पण नरम पीठ करायचं नाही. आता हे सर्व मळून घेऊन मी एका डब्यामध्ये बंद करून ठेवणार आहे. झाकण लावून एका डब्यामध्ये ठेवल्याने पीठ खूप छान होतं, एकदम मऊ पण होतं आणि वडेसुद्धा छान होतात. आता हे सर्व पीठ मळून झालं आहे मस्तपैकी असं. आता हे मी एका डब्यामध्ये भरून साधारण तासभर तरी हे पीठ मी साईडला ठेवून दिलं आहे. पीठ साईडला ठेवून मी आता चिकनची तयारी करून घेते. आता हे पीठ मी साईडला ठेवते. आता हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. ह्या चिकनला 1 चमचा मी आले लसूण पेस्ट, 1 चमचा कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली. आता त्यामध्ये मी हा 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल मसाला. हे सर्व घालून मी आता हे मॅरिनेट करून ठेवणार आहे एकत्र करून. बघा, हे सर्व चिकनला मी लावून घेते हाताने, मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि पुन्हा हे मी एका साईडला ठेवते. तिथपर्यंत मी चिकनच्या वाटणाची तयारी करून घेते. आता हे 4 कांदे घेतले मी, 1 टोमॅटो, 1 खोबऱ्याची कवड, आले, 2 मिरची, 10-12 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. कांदा मी उभा चिरूनच घेणार आहे. कांदा हा मी वाटणासाठी चिरते उभा. आता हे सर्व कांदे मी चिरून घेतले. हा टोमॅटो मी मोठे कापच करून घेतली आहे. तर आता आपण हे वाटण भाजून घेऊया. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये मी हा सर्व कांदा कापलेला घातला आहे. थोडंसं तेल घालून घेतलं. कांदा चांगला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे पहिला. थोडा नरम झाला. आता त्यामध्ये मी ज्या लसूण पाकळ्या घेतल्या त्या घालून घेतल्या. आल्याचा तुकडा होता तो बारीक चिरून घेतला, तो सुद्धा घालून घेते. आता ज्या 2 मिरच्या मी घेतल्या होत्या त्यासुद्धा मी चिरून घेतल्या, ते सुद्धा मोठे काप करूनच टाकले मी. आता हे सर्व लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडासा लाल कांदा झाला की त्यामध्ये मी हा टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो टाकून पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडा लाल झाल्यानंतर मी ही जी कोथिंबीर घेतली होती तीसुद्धा त्यामध्येच टाकून भाजून घेणार आहे. हे बघा, सर्व चांगलं भाजून घ्यायचं आहे वाटण. आता मी हे काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. आता त्यामध्ये मी हे खोबऱ्याचे काप टाकून भाजून घेणार आहे. खोबरं पण तांबूस होईपर्यंत भाजायचं आहे. आता हे खोबरंसुद्धा भाजून झालं. हे वाटण मी थंड व्हायला ठेवते थोडा वेळ. हे बघा, आता हे वाटण थंड झालं आहे. हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. आता हे सर्व मी वाटण घातलं आहे, त्यामध्ये मी पाव पेला पाणी घातलं आहे. हे पाव पेला पाणी घालून मी आता हे मिक्सरला फिरवून घेणार आहे बारीक एकदम. आता हे बघा, एकदम बारीक अशी पेस्ट केली मी त्याची वाटणाची. चिकनच्या फोडणीसाठी आता ही मोठी पातेली ठेवली मी गरम करायला. पातेली चांगली गरम झाली की त्यामध्ये मी मोठे 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल पण चांगलं गरम झाल्यानंतर हे एक मी तमालपत्र टाकलं आहे. आता त्यामध्ये मी 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक चिरून घातल्या. हा अर्धा कांदा मी फोडणीसाठी बारीक चिरलेला घातला आहे. हे दोन्हीसुद्धा लाल होईपर्यंत परतवायचं आहे. परतवून झाल्यानंतर मी 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 चमचा मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेतली. तीसुद्धा त्यामध्ये परतवून घ्यायची, म्हणजे त्या पेस्टचा कच्चेपणा जाईल आणि चांगलं तेल सुटेल. आता हे तेल सुटल्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा हळद घालून घेतली. आता हळद परतवल्यानंतर त्यामध्ये मी 3 चमचे लाल मसाला, म्हणजे हा आमचा घरगुती लाल मसाला आहे, तो घालून घेतला. मसालासुद्धा त्या ग्रेव्हीमध्ये फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचासुद्धा कच्चेपणा जातो आणि ग्रेव्हीला कलरसुद्धा छान येतो. आता आता त्या ग्रेव्हीमध्ये मी 2 चमचे मीठ घालून घेतलं. मीठ घातल्यानंतर पुन्हा थोडी ग्रेव्ही परतवायची. मीठ आपल्या अंदाजाने घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये मी 2 चमचे गरम मसाला घालून घेतला. गरम मसाला हा हलकाच त्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. गरम मसाला टाकल्यानंतर जास्त परतवत राहायचं नाही आहे. आता हा मी थोडासाच परतवून घेतला. त्यामध्ये आता मी हे मॅरिनेट केलेले चिकन घालून घेते. हे बघा, सर्व आता मी त्यामध्ये घातलं आहे. चिकन घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आणि चिकन एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही त्या चिकनला लागेल. आता मी न पाणी घालता तसंच झाकण ठेवून 10 मिनटं फुल गॅसवरतीच ठेवलं आहे. आता हे 10 मिनटानंतर मी झाकण काढून पुन्हा हे फिरवून घेतलं आहे चिकन. बघा, त्याला थोडं पाणी सुटलं आहे. आता त्यामध्ये मी हे वाटण घालून घेते, जे आपण वाटून घेतलं कांदा खोबरा मिक्स करून. मी बिना पाण्याचंच आधी वाटण घालून घेते. हे सर्व वाटण घालून घेतल्यानंतर पुन्हा मी एकत्र करून घेते हे सर्व. गॅस वाटण एकत्र केल्यानंतर पुन्हा मी झाकण ठेवून 5 मिनटं फुल गॅसवरती ठेवणार आहे बिना पाण्याचं. ह्यामध्ये मी पाणी थोडंसुद्धा नाही घातलं आहे. आता हे सर्व एकत्र केल्यानंतर आता मी ह्यावरती झाकण ठेवते आणि 5 मिनटासाठी मी मध्यम गॅसवरती ठेवणार आहे. हे बघा, त्यामध्ये मी पाणी थोडंसुद्धा नाही घातलं आहे. 5 मिनटानंतर मी झाकण काढलं. झाकण काढून घेतल्यानंतर मी 1 वाटीच पाणी त्यामध्ये घालणार आहे. मला थोडं सुकंच चिकन ठेवायचं आहे. हे बघा, आता यामध्ये मी फक्त 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे. जे वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये मी पाणी घातलं आहे आणि थोडं थोडं करून असं मी 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता ह्यावरती मी कोथिंबीर चिरलेली घालून घेतली. कोथिंबीर घालून मी 1-2 मिनटासाठीच झाकण ठेवलं आहे. 2 मिनटानंतर झाकण काढून घेतलं मी आणि त्यामध्ये जे आपले ओले काजूगर आहेत सोलून घेतलेले ते घालून घेते. ओले काजूगर घातल्यानंतर मी जास्त वेळ शिजवणार नाही आहे, कारण ते पटकन शिजतात. हे बघा, हे मी ओले काजूगर घालून घेतले. 5 मिनटं फक्त मी झाकण ठेवून आता शिजवणार आहे. हे त्या चिकनमध्ये काजूगर पटकन शिजून जातात. आता 5 मिनटानंतर हे झाकण काढलं मी. आता चिकनला कलरसुद्धा छान आला आहे आणि आता हे झालं आपलं तयार चिकन. तर आपण आता वड्यांची तयारी करूया. हे 1 तास मी भिजत ठेवलं होतं वड्यांचं पीठ. हे असं थोडं मऊ होतं तासाभरानंतर. आता तेलाचा हात लावून हे असे आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचे गोळे घ्यायचे आणि हाताला तेल लावून घ्यायचं आहे. ही मी एक पिशवी घेतली आहे त्या पोलीपाटावर, म्हणजे ते चिकटत नाही. आता हे तेल लावून घेते मी त्या पिशवीला आणि हातालासुद्धा तेल लावायचं आहे. हा मी गोळा ठेवून हे असे चप्पट करून घेते, म्हणजे थापून घेते वडे. एक समान करून घ्यायचे आहे सर्व बाजूने, जाड बारीक ठेवायचं नाही आहे वडा.
आता हा सर्व बाजूने सारखाच मी थापून घेतला वडा. आता त्याच्यामध्ये मी होल करून घेते, म्हणजे होल केला की वडा चांगला भाजतो सर्व बाजूने. हे बघा, असं सर्व बाजूने थापून घ्यायचं आहे. आता हे मी असे वडे तयार करून घेते थोडे थोडे. वडे तयार होईपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे. तेल चांगलं गरम होईपर्यंत मी इथे वडे थापून घेते. एका वेळी 3-4 वडे तयार करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला फ्राय करताना जास्त एकीकडेच लक्ष द्यायला लागत नाही. बघा, हे असे मी वडे तयार करून ठेवले थोडे. आता तेल कितपत गरम झालं ते मी बघते. बघा, एवढं आपल्याला मीडियम तेल गरम पाहिजे, जास्त गरम करायचं नाही आहे. आता त्यामध्ये मी हे वडे सोडून घेते. वडे थोडे थोडे असे दाबून घ्यायचे झाऱ्याने, म्हणजे चांगले भाजतात. आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे, नाहीतर वरून तेवढे वडे भाजल्यासारखे वाटतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. हे असे एका साईडनेच आधी दाबून घ्यायचे थोडे. त्याचा थोडा कलर बदलला म्हणजे सोनेरी कलर आला नंतरच फिरवायचे. हे बघा, दुसऱ्या साईडने छान त्याचा कलर आला आहे आणि आतमध्ये पण चांगले भाजतात मग ते. चांगले वडे भाजून झाल्यानंतरच काढून घ्यायचे आणि तेलसुद्धा चांगलं निथळवून घ्यायचं आहे. बघा किती छान फुलले आहेत सुद्धा. हे असे थोडे थोडे करून मी सर्व वडे फ्राय करून घेतले. कोंबडी वडे हे गरम गरमच खायला छान लागतात. थंड झाले की त्याचा घास लागतो, म्हणजे सुके सुके लागतात. तर ते गरम गरम असताना चिकन किंवा चहाबरोबर सुद्धा छान लागतात. तर कोकणात हे सणासुदीलाच बनवले जातात कोंबडी वडे आणि चिकन. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा कसे खुसखुशीत असे वडे तयार झाले आणि चवीला पण छान झाले. नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. तर तयार आहे आपला गरमागरम चिकन ओले काजूगर टाकून आणि कोंबडी वडे. मस्त असा बेत बनवलेला आहे जेवणाचा. आणि त्याबरोबर बनवलं आहे मी कोकमाचं सार.